परभणी तालुक्यातील मौजे शेंद्रा गाव पुनर्वसनाच्या विरोधात शेंद्रा गावातील ग्रामस्थांनी 6 जानेवारीपासून आमरण उपोषणाचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाला लागून असलेले मौजे शेंद्रा हे गाव महाराष्ट्र शासनाच्या 1999च्या पुनर्वसन कायद्याच्या नुसार ज्या आकाराने भूखंड पुनर्वसित कुटुंबाला देणे बंधनकारक आहे, त्या आकाराचे भूखंड देण्यात आले नसल्याने पुनर्वसनाला विरोध होत असून प्रशासनाने तात्काळ भूखंड दिल्यास पुनर्वसनास तयार असल्याचे गावकऱ्यांचे मत आहे.
आमची एकच मागणी आहे की बलसा ह्या गावासारखं आम्हाला सुद्धा प्लॉट साईट मिळाली पाहिजे. आज प्रत्येक लोकांना केवळ केवळ 6-6 आणि 8-8 फूट जमीन मिळत आहे, त्याच्यामध्ये आमचं बांधकाम होऊ शकत नाही. सरकारला एकच मागणं आहे की आम्हाला मोठी प्लॉट साईज द्या. आणि मोदी सरकारला सुद्धा सांगायचं आहे की अच्छे दिन आने वाले है, तर आमची सुद्धा सामान्य लोकांची सुद्धा अच्छे दिन आले पाहिजेत.
काय काय घटना, काय काय झालं?
1999च्या कायद्यानुसार आम्हाला मोठी प्लॉट साईज द्या. कायद्यानुसार आम्हाला, कायदा सोडून तुम्ही जाऊ नका.
काय झालं?
आम्ही शेंद्रा गावचे रहिवासी आहोत. 7 तारखेला आमचं गाव उठवणार असं आम्हाला सरकारची नोटीस आलेल्या आहेत, तर त्या नोटीसनुसार आम्ही उठणार नाही. आम्हाला आमची प्लॉट साईज द्या, आम्ही उठायला तयार आहेत.
एकतर मागील 3 वर्षापासून शेतकरी दुष्काळाच्या झळा सोसत असताना शासनाकडून कोणतीही पुरेशी मदत मिळत नाही. अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये ग्रामस्थांना उघड्यावर आणण्याच्या या प्रयत्नाच्या विरोधात आज शेंद्रा येथील महिला पुरुष यांनी मिळून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. या निवेदनात उद्या दिनांक 6 जानेवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
परभणी तालुक्यातील मौजे शेंद्रा या गावाचे जे काय पुनर्वसन आहे ते महाराष्ट्र शासनाच्या 1999च्या कायद्यानुसार हे पुनर्वसन होत नाहीये. सदरील पुनर्वसन हे अवैधरित्या प्रशासन करत आहे. त्या प्रशासनाचा निषेध म्हणून आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना स्वाभिमानी शेतकरी महिला आघाडीच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि उद्या ह्या सर्वचे सर्व महिला उद्याला उपोषणाला बसणार आहेत.
किती याच्यामध्ये किती घरं आहे आणि कशा प्रकारे?
सध्या ह्या गावाच्या 232 लोकांना घराचा ताबा सोडण्याच्या नोटीस दिलेल्या आहेत. वास्तविक पाहता एका एका घरामध्ये आता 17-17, 20-20 माणसं झालेले आहेत आणि ह्या शासनाच्या नोटिशीप्रमाणे जर ते लोक तिथं राहायला गेले तर एका माणसाला 2 बाय 10चं सुद्धा घर त्या ठिकाणी येत नाही. मग ते लोक तिथं राहणार कसे? त्याच्यामुळं आता जे काय शासनाचा नियम आहे त्या नियमानुसार त्या लोकांना प्लॉटिंग देण्यात यावी.